ओ शामराव, मला 2 व्हील साबणे द्या, एक कोलगेट द्या, एक निरमाच पॅकेट द्या आणि एक मीठपुडी द्या बरं, द्या पटकन. हा हे कामावरायचं बाकी आहे. द्या हो शामराव लवकर, एवढा वेळ लागत असतो का?
एवढं कसं मला सांगायचं, घरी पोच केला असतं ना मी.
हा
मग आणि काय असलं सांग, अजून येताना घेऊन येतो बरं का.
अरे हे काय पागल झालं काय?
आयला लई डोळ्या डोळ्याची जळजळ झाली बा. गिरायक नाही आता एवढं, आराम करतो घरी जाऊन.
कुठे गेलाय माणूस, कुठे दिसणार बी बाई, काय चाललंय की काय की दिसनाच कारण नाही. ओ शामभाऊजी,
काय हो?
अहो आमच्या ह्यांना पाहिलं का?
तुमची हे कोण?
अहो माझा नवरा.
हा जाल्या.
नुसतं जाल्या जाल्या करत जावा, कधीतरी जरा इज्जतीनं नाव घेत जावा, जालिंदर वगैरे असं काहीतरी.
जालिंदर जालिंदर.
हा
नाही पाहिला, कामाला गेला असत ना.
अहो नाही, आज सुट्टी आहे त्यांना, इकडं कुठं तर फिराई येतो म्हणले होते, पण अजून तर कुठं काही दिस नाहीत.
होय.
म्हणलं चला आता दिसला तुम्ही रोडला म्हणून विचारावं म्हणलं.
दिसला नाही बरं का, पण दिसला की सांगतो. आणि जर तुम्हाला भेटला ना तर तुम्ही सांगा त्याला मी भेटलो होतो म्हणून. हा, आणि नाही भेटला तर मग घरी येऊन सांगतो भेटला म्हणून. हा
अहो काय सरी श्यामभाऊजी, ठीक आहे सांगा बाया त्यांना, जाते मी.
हा सांगतो सांगतो.
उतरलाय माणूस का काय डोळेच हाणाय लागलाय. कुशाल गो श्यामभाऊजीने तीनदा मला डोळा हाणलाय. ह्यांना सांगावंच लागन. नको बाई ह्यांना सांगितलं तर. एक काम करते, सुगंधाताईकडे जाते, त्यांच्याशिवाय माझं कोणी ऐकून घेत नाही. अगं यो
काय ग,
काय नाही बाई, काय सांगू तुम्हाला.
काय झालं?
काय नाही हो, माझा नवरा सकाळपासून घराच्या बाहेर आहे, यायचा पत्त्याच नाही. जरा म्हणलं जरा बघाय जावं तर कशाचं काय, एक पिढा जास्त दुसरी पिढा माझ्या मागं असतीच.
अगं पिऊन आता मला बोलते ती का पिऊन पडला असेल तुझा नवरा कुठतरी.
साडेसाती लागल्यागतच यावं माया माग. हा
सांगायला मला आले का बोलायला तू आले तेच कळणार नाही मला.
अहो मला टेन्शन आले, मला काही सुधर नाही.
हा मती मंद झाली असेल तू त्याच्यासोबत लग्न करून. अगं पडेल असेल कुठेतरी पिऊन, त्याला बघ कुठं असेल गावात, मला काय माहिती, नाही तर ते शामराव सोबत असेल.
बाई त्या माणसाचं तर नाव घेऊ नका हो, लई बेकार निघाला तो माणूस.
आता
माझ्या नवऱ्याचा मित्र.
काय झालं?
काय केलं माहितीये का?
काय केलं?
अहो मला डोळा हाणलाय, डोळा.
डोळा आणला?
हा.
अयो म्हणजे तुला बी डोळा आणला का?
तुला बी हाणला म्हणजे तुम्हाला बी?
अगं दोनदा.
अहो मला तर तीनदा हाणलाय, असा असा असा.
अयो खरंच होय. ही खरंच हा माणूस बिघडलेलाच दिसतो जरा सध्या.
हा ना, खरंच बिघडलेलं दिसतंय. बघा की की स्वतःच्या मित्राच्या बायकोला कोण डोळा हाणन का? पण मला सांगा सुगंधाताई, तुम्हाला एवढं डोळे हाणले, तुम्ही का नाही काही बोलला हो? अहो तुमच्या समोर तर कोणाला कोणी बोलायची टाप सुद्धा नाही.
अगं बाई काय डोकं लावते त्या शामरावला. आता माझा नवरा इथं नाही, माझा नवरा असता ना इथं त्याला दाखवलं असं चांगला माझा कचका काय म्हणून. आणि ती कसे लोक गावातले मलाच नाव ठेवतील, हिला नवरा नाही आणि हिला काय तो येऊन डोळे मारतो म्हणून. कुठे डोकं लावत बसती, मरू दे तिकडे.
अहो तुमचा नवरा तर हिथं नाही, माझा नवरा हिथं असून त्यांचा जिगरी दोस्त असून मला कचाकच डोळे हाणल्यात. असं वाटत होतं तिथं सणासण वाजवाय, पण मी शांत निघून गेले. माणूस कुठं सापड नाही, फक्त सापडू द्या ह्यांना सांगते आणि मग बघते ह्यांच्याकडं.
अगं सांगून काय फायदा, तो शामराव परत पलटी मारत, तो कसा आहे माहित नाही का आपल्याला?
हा ते बी आहे बर का.
हा नाही नाही मी नाही केलं तसं असं म्हणून तो.
हा तोंडावर एक आणि माग एक आहे.
हा
नाही ती झापी सवय मला माहितच आहे त्यांची.
तू ना एक काम करते, जालू भाऊजीला सांगूनच बघ एकदा काय होईल बघताय.
अहो पण भ्या वाटते मला, असं गड्या माणसाला कसं सांगायचं की डोळे हाणले म्हणून.
अगं पण मग आता त्यांनी ठीक आहे आपल्यालाच मारले, गावातल्या बायांना जर असे मारले तर गावातल्या बाया त्याला बी आणतील आणि आपल्याला बी नावं ठेवतील, तुम्ही कोण सहन केलं.
हा ते बी आहे बाया, सांगाव तरी पंचायत ना सांगाव तरी पंचायत.
आणि नाही सांगावं तरी पंचायत, त्यापेक्षा सांगून जे व्हायचं ते होईल.
जाऊ द्या एकदा सांगतेच, काय होईल ते होईल, आबरूचं खोबरं. हा बरोबर आहे का ना?
जाय. हा
जाऊ द्या आता मी बघते आधी माझा नवरा शोधते आणि मग त्यावेळेस बघते मी.
हा शोध. हा.
चला येते मी. अगं बाई. अरे माझ्या कर्मा, इथे येऊन माणूस पडला का?
अरे तू काय आली पारी इकडं?
कशाला आली म्हणजे?
हा
घरी कधी यायचंय? हा घरी कधी यायचंय?
अरे काय काय नाही.
इथं झोपायला काय झालं तुम्हाला?
अरे झोपायला कुठं काय झालं, ते ठेकेदाराची वाट बघत होते. 2 दिवसाची रोजंदारी नाही राहिली का त्याच्याकडे?
तुम्ही मला काय म्हणले होते, पैसे घेतो लगेच घरी येतो. हा अजून पैसे मिळले नाही का? तिथं झोपत बसलाय.
ते ठेकेदार नाही आला म्हणून बसलो होतो त्याची वाट बघत.
हा खोटं बोल पण रिटून बोल.
तू कशाला आली इकडे ते सांग.
कशाला आली म्हणजे? मला वाटलं पिऊन पडला वाटतं कुठंतरी, म्हणून आले मी बघायला. चला तिकडे जा, मला बसू द्या.
पारे तुला साधारण का कसं प्यायचं आठवत रे? तुला माहित आहे ना आपण एकदा सोडी ना 10-12 दिवस आहे ना त्या काय दुकानाकडे बघत सुद्धा नाही, काय पार्टीकडे, माहितीये का?
होय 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 होय, जरा सुद्धा बायकोकडे लक्ष नाही का, घरात लक्ष नाही, काय होतंय काय नाही काय सुद्धा तुम्हाला पत्त्या लागत नाही.
काय झालंय बायकोला? सकाळ चांगली ठणठणीत आहे अजून, कुठं काय झाली? आली दणदणी तिकडे लगेच डोकं खायला. झोपलो होतो मी माया निवांत.
आणि जरा मित्र चांगली करा, नाही तर मित्राच्या नादाने तुम्ही पण बिघड चाल एक ना एक दिवस.
कोणतं मित्र? सगळे चांगलेच येत.
हा सगळी चांगले, सगळी बुका लावी आहेत माहितीये का?
कोणी बुका लावलाय तुला?
हा
तेव्हा लागली सांगायला, चांगलेत माझे मित्र, नक डक उठ इथे येऊन जा.
हा एक प्यायला शिकवतय, एक बाया छेडतय, एक गावभर हिंडतय.
काय डोक्यावर पडली का काय रे पारे तू काय हे बोलायला लागली मोकार?
तुम्हाला बी नाद असेल मग बाया छेडायचा.
का असा ओय तो कधी पाहिले का मी चेडीत? आणि चेडीत नाही बा आपण दिसले का थोडंफार हसत.
हा आता ते श्याम भाऊजी ते तसले, मग डावळ्यापाशी पावळा बांधला वाण नाही पण गुण लागला, तसं झालं असेल तुमचं बी.
काय श्याम्याने काय केलं कोणाला?
श्याम्यान काय केलं आज तर ना ते लय वाचल्यात, नाहीतर भर रस्त्यात मी कुत्र्यावानी चेचला असतं त्यांना.
हा? तो त्याने काय केलं तुला तेव्हा चेचायला?
हा सांगू का काय केलं?
का सांग ना.
लय मित्र मित्र लय जिगरी, पाक दारू प्यायला सोबत, पाक गावभर बोंबलत हिंडता त्यांच्या बरोबर. माहितीये का त्यांनी काय केलं ते?
काय केलं त्याने?
थांबा सांगतेस तुम्हाला.
काय उदाहरण नसेल दिलं सामान नका का द्याय ना मग आता पेमेंट झालं की नेऊन देऊ त्याच पैसे आपण.
उदारी असती ना तर इथपर्यंत सांगाय नसते आले मी, कळलं का?
मग काय बघ ती
माणसं बघू द्या, माझ्या आबरू जाईल ना.
तुझी कस काय आबरू जाईन?
हा
एवढ्या दिवस माझ्यासोबत हिंडला तवा नाही गेली तुझी आबरू, आता जायला लागली एका दिवसात.
अहो तुम्हाला काय माहितीये, त्यांनी मला ना 3 वेळा कचाकच डोळे हाणलेत रोडला असे, 1 2 आणि 3, माहितीये का?
डोळे आणले मग तो बी आणायचा राव त्याला डोळा.
मग तुम्ही काय डोक्यावर पडले का हो? हा मी तुम्हाला सांगते, त्यांनी डोळे मारल्यात आणि तुम्ही मला म्हणता डोळे मारून दाखव म्हणून. काही तुमच्या डोक्यात काय पाणी झालंय का काय? हा
कोणतं श्याम्यान डोळे आणले तुला? डोळा मारला असं म्हण असं असं केलं. चल ते श्याम्याकडे बघतो त्याची कस काय टाप झाली तुला डोळा मारायची?
ते बघू नका टाप झाली का काय झालं, तिथं जाऊन त्यांना भांडा बोला, जरा जरा तोंड उचका की माय बायकोला काय डोळे मारायचा संबंध तुझा. मला एकटीलाच नाही, सुगंधाताईला सुद्धा 2 वेळा डोळा मारलाय.
मग कुणाला? सुगंधाला? त्याला तर आता सोडितच नाही. तू चल चल फक्त चल तू उठ.
कसा चाव कसा?
काय काय झालं?
डेपुटी लाज वाटते का लाज? काय झालं म्हणजे जाऊ दे मरू द्या. टाळू टाळू किती असतात माणसाला?
एकच टाळू असते.
टाळू आहे ना, टाळूच काढतो मी, ते दोन भाग करतो गोट्याच खेळतो.
ए कोणाची टाळू काढतो, कोणाचे भाग काढतो, मला काय लाज वाटायचं मध्ये?
काय काय संबंध म्हणजे?
कोणाला बोलतो तू?
अहो गावातल्या माणसाला बायांना डोळे आणतोय कोण म्हणजे?
कोण कोण
ते तुमचा मित्र
मा कोणचा मित्र? सदा भाऊ.
कोण? साधा भाऊ आता झाला म्हातारा, तो कशाला आणून डोळे?
मग कोणी मारले?
कोणी मारले म्हणजे ते श्याम्यान डोळे मारलेत.
श्यामे डोळे मारले?
खसाखस डोळे मारतोय तिला.
मग तिला मारतोय तर तुम्ही त्याचे दोस्त, तुम्ही ते त्याला लाड करतात, मला काय सांगतो? माझ्याकडे काय सांगायला आला? मग त्याला धरायचं आणि आणायचं तिकडं.
कोणाला?
अहो कुणाला डोळे मारले ते तर सांगा त्यांना.
अहो डोळे हिला तर मारले तर मारले डेपुटी, पण सुगंधाला बी 4-5 डोळे मारलेत.
हा
बघा काय करतोय तो श्याम्या.
अरे तू साऱ्या गावाचं मला काय सांगा ते किती कोणाला डोळे मारतो काय मारतो, मी काय करणार आहे? डोळ्याचा न्याय काय करणार आहे?
काय न्याय करणार म्हणजे तुम्ही सरपंच पदावर आहेत आणि चांगल्या कामाला तुम्ही असं म्हणता राव, चांगलं काम आहे का गावात डोळे मारणं?
इकडे इकडे ना इकडे आता हेच काम राहिले गावातल्या सरपंचाचं, कोण डोळे मारित आणि कोण डोळे नाही मारित. आता मी चेक करीत चालवतो साऱ्याची, कोणला कोण.
म्हणजे आम्ही तुम्हाला सांगायचं आणि तुम्ही माझ्या नवऱ्याला माझ्या समोर मारायचंय, पटतं का तुम्हाला डेपुटी?
अहो रुपाताई, मारलं नाही त्याला आहे ना, नाजूकवाणी मनीच त्याचा हात फिरला.
हा
मला अशी सवय आहे प्रेमाने हे करायची, आहे का नाही जाल्या? प्रेमाने केले, बाकी नाहीत. मला लय प्रेम आहे जाल्यावरती.
अहो ह्यो प्रेम करायचा विषय नाहीये, डोळे मारले श्याम्यानी तो विषय आहे.
तुला सांगू का, श्यामेने डोळे मारले तर तिकडे घरी जाऊन विषय मिटव. माई दानू नको. माई बायकोला जर ऐकलं ना श्यामेने डोळे मारलेत, ते म्हणून अशा लोकांसंग राहता कशाला, माहेर डोळे वाटेरीन ती जा.
पुढं
अरे बाहेर जाऊन बघ, ते कुठं दुकानात फेकण्यात आहे का. रुपाताई तुम्ही एवढ्या वाघीन गावात हिंडता, तुम्हाला नादी लागायची कोणाची ताकद नाही. तुम्हाला डोळे मारले तुम्ही कुशाला गप बसले, तवाच सटकून हे करायचे, डोळे काढून कोयबा खेळायचा होता चांगला.
हिने सटाट हाणायचे त्याला तर काय झालं काय नाही, इकडे आली बोंबलत.
अहो त्यांना मी डोळे मारले असते तर त्यांनी माझा कचकन हात धरला नसता का चार चौघात?
अरे तुला डोळे मारायचे नाही फटके टाकायचे असं म्हणलं होतं.
घ्या बुद्धी.
ती बघा काय म्हणती, कशाला त्याला डोळे मारते त्या लाल गाजराला.
एक काम करा, तुम्ही दोघं नवरा बायको जा, त्याला सापडा बरं का, त्याला चांगला झोडपा आणि काय करीता संध्याकाळी बसून जरा थोडं ना बोलण्याची सराव करीता, तुमच्या जीबी कुठं वळत्यात. ते वेगळं म्हणते तर तू वेगळं म्हणतो, जा सापडा पण कुठं.
कुठं
अहो पण तुम्ही मला बहीण मानता डेपुटी, बहिणीच्या सुद्धा तुम्ही मदतीला येईना.
बहिणीच्या मदतीला आलो असतो मी, पण तुमचा नवरा असा आहे, आता मला त्याला हाणायला लावीन आणि उद्या त्याच्या गळ्यात गळ्या हाणून घालून गिटन.
नाही नाही येणार
असं तुम्ही मला,
हा
नाही नाही मी नाही येणार.
तुम्हाला ओळखीत नाही का तुमच्या जोडीला? मी
माझ्या बायकोला तर मारलेच मारले, पण सुगंधाला मारले म्हणलो अजिबात मी त्याच्या गळ्यात हात कधीच नाही टाकणार.
घ्या, तुम्हाला मारलं त्याचं काय नाही.
अहो इथं बायकोला डोळे हाणले त्याचं काय नाही, सुगंधाचं काय पडलंय हो तुम्हाला? हा
मी बायाचा आदर करतो माझ्या मनामध्ये, म्हणून
पहिलं बायकोचा आदर करायची का मग गावाच्या बाहेरचा आदर करा.
पटकन जाय, बायकोला डोळे हाणलेत, कवर थांबवतो इथं बडबड करीत जा, गरमात गरम वाजून टाकायचं त्याला, पळ त्याला, हा जा पळ, गरमात गरम वाजायचा नाही.
कोणाला त्याला वाचू का? चला ना तुम्ही.
मला नको नेऊ, जा तू, मला येतो मी, येतो जा थोड्या वेळाने, जा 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 तुम्ही तुम्ही त्याला धरा, मी आलो, जा धरा धरा धरा, आलो मी, धरा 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 धरा
बाय बाय माणूस की ना आलो आम्ही मदत मागाय तर दाराला सुद्धा टिकू द्यायना. हा बघा डिपुटीकडे चला म्हणत होता, बघा आले का मदतीला ती.
आयला अवघड.
धरा धरा धरा. अख्ख्या गावाला येड आणलं रे तुम्ही डोळे मारायला. माझ्याकडे चालले, उद्या त्या संग हिंडत बसशील. हा काय रे,
हो डेपुटी, तुम्हाला हे सांगायला आलतो, जादा कमी जर मी श्याम्याला कचून मारलं आणि तू जर आयुष्य टाकायचा वेळ आला तर परत म्हणू नका बोजा आला तो जादा मारले म्हणून.
काही मी काहीच म्हणणार नाही, काहीच बोलणार नाही.
हा
माझा जर शब्द जर आला तिथून पुढं मला आयुष्यात टाका, जा तुम्ही कुठं.
बघा हा मग जे आले सांगितलेलं डोक्यात ठेवतो डेपुटी.
हा नाही बोलणार, जा जा. हा चालतं, जा जा.
आणि तुम्हाला निस्तरावं लागन ती.
हा मग तुमचा
हा
मा काय संबंध आहे निस्तारायचा?
छोटा मेंदू काढीन आणि गोट्या खेळेन मग.
कोण?
हा मी
जा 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 जा, छोटा मेंदू काढी नाही गोट्या खेळेन.
चल.
हे रे तारा, छोटा मेंदू काढितो. काय रे आता काय
खरं सांगतोय डेपुटी, माझं डोकं फिरलंय बर का.
काय तू माया डोके फिरायचा, चल आल.
हो का इथं झोपलेले आहेत.
अय श्याम्या उठ.
हाना जरा हाना.
तू माझ्या बायकोला कस काय डोळा मारला रे?
अरे मी कवा मारला डोळा तुझ्या बायकोला?
का म्हणजे दुकान कुठं मारला तुला डोळा?
अहो रोडला 3 वेळेस मारला आज पण माहितीये का?
रोडला नाही मारला का तो? 3 वेळेस का मारला तुला काय कळत नाही?
अरे नाही मारला, अरे नाही ना मारला त्या, अरे मी डोळा खरंच नाही मारला. अरे मी कशाला मारू तिला डोळा, ऐक ना.
मग मग काय तू काय सावलीने मारला काय डोळा?
अहो मी कवा मारला तुम्हाला डोळा? उलट तुम्हाला म्हणलं मी आलं घरी आलो सांगतो म्हणून.
आता मी मारतो.
अरे नाही ना, मला नको मारू.
आता आता आता.
अयो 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 अयो.
काय रे?
अहो ते जाल्या आणि जाल्याची बायको मरणाचं आणलंय मला. ब्रुसलीची पिक्चर पाहते काय माहित, एका मिनिटात आली बी धड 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 मारलं आणि मारून गेले मला.
कम मारलं? उगाच मारायला आलते का तुला? कम त्याच्या बायकोला डोळा मारला तो?
मला काय माहिती मी का डोळा मारला कोणाला?
डोळा मारला? अरे मला आता त्यात दोन डोळे आणले, तो असं करतो कम असं मला कम डोळे मारतो?
अहो डेपुटी का आणलंय मी तुम्हाला?
का आत्ताच्या आत्ता आणला डोळा? आज तिसऱ्या वेळी डोळा आणला तो मला.
नाही. अरे देवा, अहो डेपुटी काय झालंय माहिती का, मला डोळ्याला प्रॉब्लेम झाला म्हणून डॉक्टरकडे गेलो तुम्ही, त्यांनी मला ड्रॉप टाकायला दिला आणि त्याच्यामुळे डोळे असे तुम्हाला दिसत नाही माझे डोळे वेगळे असे
हा हा दिसते ना टंबारलेवानी, पण मग डोळा मारतो त्या बघ, डोळा कम दाखवतो
आपोआप झाकतोय डेपुटी मग देऊ.
आपाप झाकवतोय आहे का एक अलीकडचा डोळा?
हा मला कळत बी नाही कवा झाकला देऊ आहे का.
अरे शाबाय, तो डोळा तर झाकवतोच, पण चेहऱ्याचे अक्षर सगळं डोळा मारल्यासारखं करतो तू असे.
होय.
लोकांना वाटतंय खरं डोळा मारतोय तू.
अयो
आताच्या आता मला 2-3 बाऱ्यात हे झालं.
आता काय करू मी?
आता काय नको करू, अख्ख्या गावात निस्तर ते सगळ्या गावात ते सुगंधाताईला डोळा आणला तो.
म्या
हा ते सुगंधाताईने नवऱ्याला फोन केलता म्हणले, आणि तो सुट्टी काढून येऊ राहिला तुला आणायसाठी स्पेशल.
बाबा बाबा अयो आता मी काय करू आता?
हा
मी
तू उठ बरं इथून, उठ बरं, मला बुक घाणेरडे डोळे आण. उठ उठ उठ.
हाणीत नाही डोळे तुम्ही.
अरे डोळा डोळा हे करायला लावायला काय नाही, पण तू तोंड बी असं करतोय. उठ.
अहो एक काम करा डेपुटी, तुम्ही गावातल्या लोकांना सांगा ना, चला ना.
काय डोळं शामराव डोळे हे करतो का?
अहो मी मारीत नाही डोळे, आपाप होतेच म्हणून.
मग काय कर, तूच जाईन त्यांना डेमो दाखव. जा जा, उठ उठ पटकन उठ इथं, उठ इथं.
मग कोण ऐकेन आता?
माई मेवणी आली, तिला काही वाटत ना. उठ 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 उठ.
पुढे मेवणी. अयो
मेवणी कुठे?
सुगंधा, ए सुगंधा,
आलं बाई. काय हो शामराव, तुम्ही कशाला आले हो इथं? तुम्हाला लाज नाही वाटत का? काय डोळे मारत राहता हो माणसाला? ते आता पण तेच करताय तुम्ही.
अहो काय केलंय मी? मला डेपुटी आता म्हणले मी तुला डोळा मारला म्हणून मी तुला सांगायला आलो.
अहो डेपुटी नाही म्हटलं, तुम्ही आता पण ते डोळेच मारताय.
मी अजिबात डोळे मारित नाही तुला, असं काय करते तू?
बघितलं का?
मी तुला ते सांगायला आलोय. काय झालं माहिती का, माझ्या डोळ्याला प्रॉब्लेम झाला होता, मी डॉक्टरकडे गेलो, त्यांनी मला
मग डॉक्टरांनी सांगितलं का बाळांना डोळे मारा मग तुमचे डोळे बरे होतील?
अगं नाही ना, ते म्हणले ड्रॉप दिला त्यांनी मला, ते ड्रॉप टाकल्यामुळे काय झालं डोळे असे तारटलेच माझे, आणि अचानक कधी झाकण सांगता येत नाही मला ते, असं झाले. आता एक काम करणार, त्या जाल्याच्या बायकोचा बी असेल काहीतरी गैरसमज झालाय वाटतं, ते जाल्याने मला जाल्याच्या बायकोने लय हाणले, तेवढं घरी सांगून चल ना, आपण त्याला सांगू की आपण
कोण मी येऊ?
मी नाही आलं का मग तुमच्या बायकोला सांगा, तिला बोलून घ्या आणि तिला घेऊन जा.
येडीबिडी झाली काय? तिला सांगितलं तर मग नांदा मोडायचं, तुला कळत कसं नाही? येईन का ती नांदायला?
अशी पण ती नांदतच नाही ना इथं.
अगं चल ना घरी, सांगू ना जायल्याच्या बायकोला.
बाई ते पण डोळे मारू मारू सांगताय चल ना घरी, कसं वाटतंय ते?
अगं मी नाही मारे डोळे, ते आपोआप झाकवतोय, मी काय करू त्याला सांग बरं मला तू. तेवढं सांगायचं चल ना प्लीज, चल ना.
हो ती बाई आली भांडकुदळे, मी नसते येत.
अगं प्लीज माझ्यासाठी चल ना, ऐक ना सुगंधा. अगं तुला वाटत नाही का मग काय?
चल
चल लवकर.
दरवाजा लावते मी. ओ जालू भाऊजी, आ ही रुपा कुठे? ए रुपा,
अगो भया सुगंधाताई, कुशाल तुम्ही ह्यांना घेऊन आला इथं डोळा मारायला आहे का ना? श्याम भाऊजी आताच्या आता इथून निघून जावा नाही तर माझ्या नवऱ्याने रूमनच आणले तुम्हाला हाणायला.
अगे बाई जरा ऐकून घे ना मी काय म्हणते.
तू सांग ना तिला.
हो सांगते ना मी काय म्हणते. जालू भाऊजी कुठे आहे?
हाय तर घरात. ओ इकडे या.
त्यांना बोलव.
बोलो बोलो त्याला बी बोलो.
या इकडे, तुमचा बघ मित्र.
हा बरं झालं आल्या तू ये.
कशाला आला?
जा ना जरा.
मा बायकोला थांब, रूम ना
काय ऐका
नाही नाही
अरे मी नाही
ना,
आता मी डोळा हाणलेत
मारीत डोळे.
आता बी डोळे आणतोय सुगंधा, तो
मला.
अहो जालू भाऊजी 2 मिनिटं ऐका ना तुम्ही, मी काय म्हणते.
कशाला आणलं इथं?
नुसते आरडाओरडा नाचत राहता माणसावर.
काय म्हणती? आणि तुला बी डोळा आणलाय सुगंधा.
बर थांबा.
अहो जालू भाऊजी ऐका,
अरे मी नाही हानीत, मी का हाणला तुला?
तो का?
मी बोलू काही?
नाही हानीत मी.
तक तक.
तू ऐक नाही एकटा.
अहो मी काय म्हणते ऐका, त्यांना ते आपला गैरसमज झाला सगळ्यांचा का ते डोळे मारताय म्हणून बायांना, तसं काही नाही झालं.
हा बर सांगा. हा बोला.
मग काय झालंय?
अहो त्यांच्या डोळ्याला ना काहीतरी प्रॉब्लेम झाला, इन्फेक्शन झालं होतं, ते डॉक्टरांकडे गेले, डॉक्टरांनी ड्रॉप दिला डोळ्यामध्ये टाकायला. मग ते डोळ्यात ड्रॉप टाकला ना ते असे तराटल्यावानी होतात डोळे 5-6 घंटे आणि आपाप लावून जातात ते गोळ.
आणि कवा बी ते असं होत काही कळा ना मला.
तक कसा मारतोय?
हा ते तसंच होतंय त्यांना ते.
हा मी मारीत नाही डोळे. वहिनी तुम्हाला कवा डोळा मारीन मी?
हा
तुमचा डोळा काय बाया बघूनच लवतो का, गडी बघून लवत नाही का?
हा
आ
अगं बाई आता ते त्यांच्यासोबत बोलता तरी लावतोय ना, असं काय करती?
हा
अहो इकडं पाहत्यात आणि इकडं डोळा हाणत्यात.
नाही हो वहिनी, कुठं तरी पाहिलं ना डोळा इकडचाच हलतोय, काय करू तरी काय मी सांग ना.
अहो मी तुम्हाला सांगितलं ना तेच आहे, ड्रॉप मुळे झालंय त्यांना.
ते
हा झाल्या मी काय लहान डोळा सांग बरं मला तू, ते अचानक लवतोय डोळा असा.
हा ना आजपर्यंत अहो ते चोऱ्या करतील, खोटं बोलतील, लुबाडतील, काही करतील, पण डोळे बिळे मारायचं काम त्यांच्याकडून नाही होणार कधी.
ए काय काही काय बोलत तू?
आता खरं बोलणार काय चुकीचं आहे?
खरे.
मग ह्यांनी सांगाय पाहिजे ना, कशाला कुत्र्यावानी मार खाल्ला असता?
हा
मग तुम्हाला कळत नाही का? पहिले विचारपूस करायची, पहिले कुठलं त्यांना धरून.
अरे मी माझ्या रानातल्या डुकराला कमी आणतो पण ह्याला लय हाणलं होतं मी, माहितीये का तुला?
एवढं घाबरा, एवढं आणायचं कारण का मित्र आहे ना तो.
मित्र आहे पण माझ्या सख्या बायकोला डोळा आणला, मी सोडेन का? होय पारे.
मग तुमची सावतर बी बायको आहे का?
हा
सावतर बी बायको आहे तुम्हाला?
असं वाटलं का कधी सावतर बायको असेल
ए
मग असं म्हणा ना
म्हणून मला?
ए चुकलं माझं बरं का, इथून पुढे काय असलं तर मी सांगत जाईन, पण आता आहे ना मी जाऊन आराम करतो बरं का, माझे
माझ्या इकुलत्या एक बायकोला.
हा जा जा शामराव जा.
डोळे लय तराट झालेत आता.
हा
हा
हा जा जा
श्याम्या,
येतो मी.
जा शामराव.
तुला आरामाची गरज आहे.
हा 4-5 दिवस लगे हलू नका घरातून.
डोळाच उघडू नको, नाही तर लाल होईन.
आ कामाधंदे बघा तुम्ही पण आता. आणि तू ना जरा विचारपूस करत जा आणि मग नवऱ्याला सांगायचं, तुझा नवरा आधीच अर्धवट आहे, चालले मी घरी. बरं झालं मी नाही कुठलं ना तर जिवंत नसते राहिले ते.
बघ.
अहो पण तुम्हीच म्हणला की नवऱ्याला सांग म्हणून.